हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आजची रेसिपी आहे ती म्हणजे तुम्हा आम्हा आणि सर्वांनाच आवडणारी अशी म्हणजेच बटाट्याची भाजी. इथे मी सरळ सोप्या पद्धतीने ही बटाट्याची भाजी केलेली आहे, तुम्ही बघालच. मी ही recipe steps by steps mention केलेली आहे, तुम्ही ती नक्की बघा. ही बटाट्याची भाजी मी फार कमी जिन्नस घेऊन बनवलेली आहे. यामध्ये मी उकडलेले बटाटे, राय, जिरे, कढीपत्ता, लसूण, चिरलेले मिरची आणि हळद आणि मीठ यांचा वापर केलेला आहे. ही बटाट्याची भाजी फार कमी जिन्नस घेऊनच बनवलेली आहे. लहान मुलांची सर्वात आवडती अशी ही ब भाजी म्हणजे बटाट्याची भाजी. तुम्ही नक्कीच बनवा. अशी ही बटाट्याची भाजी आपण भातासोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा नुसतीही खाऊ शकतो. ही बटाट्याची भाजी जिभेला फार चव देणारी असते. अशा पद्धतीने बनवलेली ही बटाट्याची भाजी तुम्ही बटाटा वड्यासाठी सुद्धा बनवू शकता. चवीला खूप खूप छान लागते ही बटाट्याची भाजी. या बटाट्याच्या भाजीत लिंबाचा रस घालून ती बटाट्याची भाजी खाल्ली तर चवीला फार एकदम उत्तमच. चला तर मग तुम्ही ही रेसिपी करायला घ्या. पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने ही बटाट्याची भाजी बनवा, खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.